मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये इंटरेस्टिंग ट्विस्ट घडला आहे. तर आता काय घडलं हे बघायला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आता इकडं जी म दीपा आहे ती दीपा तिथे येते अथर्वची बॅग घेऊन. तर इकडं जे भाऊ असतात ते अथर्वसोबत गप्पा मारत असतात, खेळत असतात, बोलत असतात त्याच्यासोबत. तेवढ्यात ते दीपा येते आणि म्हणतात, भाऊ भाऊ बाद झाले तुमची नाटके, किती या दिवस आल्यासारखं राहणार आहे हो, मला माहिती तुम्ही कसे नाटकं करतायत ते. अ भाऊ का असं वागताय तुम्ही भाऊ? तर आता लगेच म्हणतात की भाऊ क हे बघा तुम्ही अथर्वाच्या बॅगेत चाकू ठेवलाय ना तुम्ही. तर आता ते भाऊ म्हणतात की मी नाही ठेवला, मी कशाला अथर्वाच्या बॅगेत चाकू ठेवू, तुम्ही सांगा ना मी कशाला ठेवू, मी नाही ठेवला अथर्वाच्या बॅगेत चाकू. तर भाऊ ती म्हणते की मग कुणी ठेवला, तुम्हीच, तुमच्याशिवाय कोणीच नाही ठेवणार भाऊ असं म्हणते. तर आता लगेच म्हणतात काय माझ्याशिवाय कोणी ठेवणार नाही, अगं काय बोलते कळतंय का तुला, त्यांच्या दोघांचं चालू असतं. तर इकडं आता जी सावी आहे धैर्य ते बसलेला असतो आणि सावी धैर्यकडे जाते आणि म्हणते की धैर्य हे करा ना तुम्ही, असं का वागताय धैर्य माझ्याशी, असं नका ना वागू तुम्ही, ओ असं का वागताय धैर्य, धैर्य माझ्याशी बोला ना. धैर्य म्हणतो की मला तुझ्याशी बोलायची इच्छा नाही आहे आणि माझ्यासमोर परत तुझं तोंड पण दाखवू नकोस, बाजूला हो चल इथून. तर सावी म्हणते धैर्य असं का करताय? तर आता धैर्य म्हणतो की सावी तुला माहिती आहे मला जर लईच राग आला तर मग मी काय करू शकतो, त्यामुळं तू माझ्यापासून हो जेवढं होईल तेवढं लांबच राहा, माझ्याजवळ येण्याचा प्रयत्न पण करू नकोस असं म्हणतात. तर ते म्हणतात की ठीक आहे, तुम्हाला जर असंच हवं असेल ना तर मग बास झालं तुमची नाटकं ही सगळी. आणि आता लगेच जी सावी आहे धैर्य मग सावी म्हणते की धैर्य तुम्हाला नको आहे ना माझा चेहरा तुमच्यासमोर, तर मी परत तुम्हाला माझा चेहरा दाखवणार नाही हा धैर्य असं म्हणते. आणि आता धैर्य राग राग तिथून निघून जातो. इकडं भास्कर आणि त्यांचा प्लॅन चालू असतो. धैर्याच्या मोबाईलमधले सगळे कॉन्टॅक्ट ते सगळं काही डॉक्युमेंट वगैरे ते सगळे पाठवायचे, हे सगळं काम तो तिथे करत असतो. तेवढं ते सगळं पाठवून देतो. आणि आता ते सगळे पाठवून दिल्यावरती तो आता इकडं तेवढं ते धैर्य येतो. धैर्याला बघून तो खूप घाबरून जातो. धैर्य म्हणतो धैर्याला धैर्य म्हणतो तू काय करतो इथे भास्कर? भास्कर म्हणतो की अरे धैर्य तुला खूप वाईट वाटलं असेल ना, अरे मला तुलाच भेटायसाठी आलो होतो पण तू दिसला नाही म्हणून उभा राहिलो होतो इथे. तर आता लगेच म्हणतो की हो का, तर आता लगेच म्हणतो की हो. आणि तर लगेच आता धैर्य म्हणतो की हे बघ काही करत नव्हतं ना तू रूममध्ये इथे, तर म्हणतो की नाही. तर आता लगेच तो म्हणतो की हे बघा, धैर्य म्हणतो की काय रे भास्कर, तर आता तू अचानक असा कसा काय आला इथेच? तर आता धैर्य भास्कर म्हणतो की अरे झालं गेलं ते विसरलं पाहिजे, आपण एकमेकासोबत प्रेमाने वागलं पाहिजे, आपल्यातली भांडणं थोडं तात्पुरती होती ती विसरून जा आता असं म्हणत असतात. तर आता ते म्हणतात की ठीक आहे, पण हे बघ धैर्य तू काळजी करू नको, जे खाली झालं ना ते काही टेन्शन घेऊ नकोस, खूप वाईट वाटलं रे मला त्या बाबतीत असं म्हणत असतात. तर ते म्हणतात की हो ना, आम्हाला पण मला पण वाईट वाटलं, मग काय करणार आहे आता? तर आता इकडं लगेच ते जो धैर्य आहे तो धैर्य तिथून ते भास्कर म्हणतो की येतो मी धैर्य, आणि भास्करचं काम होतं, भास्कर तिथून निघून जातो. जो धैर्य आहे तो येतो आणि तो लगेच तिथे रूममध्ये झोपून घेतो आणि धैर्य ते झोपतो. आणि आता धैर्याच्या डोक्यात तोच विचार चालू असतो, कोणाचा तर सावीचा. तर आता इकडं जी सावी आहे ती सकाळ धैर्यजवळ येते. ती म्हणत असते की धैर्य धैर्याजवळ मला जायला हवं, धैर्यजवळ येते. तर इकडं आता ते भास्कर आणि विलास ती बसलेले असतात, दामिनी, भास्कर, विलास, इरा आणि ते बसलेले असं गप्पा मारत असतात. तेवढ्यात दामिनी आता लगेच अंगदला कॉल करते आणि म्हणते, अंगद आपलं काम झालंय बरं का, तू काळजी करू नको. अरे अंगद तुला माहिती का काय घडलंय ते? अंगद म्हणतो की आपलं काम काय झालंय मला सांगाल का? तर आता लगेच अंगदला तर सांगतात की अंगद आपलं काम होतंय बरं का, आता काळजी करू नकोस असं म्हणतात. तर ते म्हणतात की ठीक आहे. तर इकडं आता लगेच सावीला कॉल कर असं सांगतात आणि अंगद सावीला कॉल करायला लागतो. आणि आता इकडं सावी धैर्यजवळ आलेली असते आणि धैर्यजवळ आल्यावरती ती आता धैर्याच्या गोळ्या वगैरे घेते, धैर्याकडे बघते, पण धैर्य तिच्याशी बोलत नाही, त्यामुळे ती आता धैर्य ते झोपलेला असतो. ती तिचा मोबाईल घेते, गोळ्या घेते आणि तिथून निघून जाते. बघूया आता पुढील भागात काय घडणार आहे, बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.